हरिओम. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. ओम. श्री भगवान वाच. तू योगयुक्त होऊनी फळाचा संग टाकूनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्म. कर्मयोग अभ्यासतो आहोत आपण. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. या श्लोकामधून कर्मयोगाची प्रस्तावना एक प्रकारे गीतेमध्ये होते आहे आणि त्याच्यानंतरचा हा लगेचच असलेला श्लोक म्हणजे योगस्थः कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध्यसिद्ध्यो समभूत्वा समत्वम योग उच्यते. त्याच्यावर भाष्य करणारी ही ओवी आहे की तू योगयुक्त होऊनी फळाचा संग टाकून मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. एकतर या धारणा की तुझा कर्मावरच अधिकार आहे आणि कर्मफळावर अधिकार नाही वगैरे, ह्या सगळ्या आपल्याला माहितीच्या गोष्टी आहेत, म्हणजे कन्सेप्ट म्हणून आपण त्या मान्य केलेल्या आहेत. पण प्रॉब्लेम असा आहे की दरवेळेला आम्ही कर्म करून झाल्यानंतर मनासारखं फळ नाही आलं की मग आम्हाला हे सगळं आठवतं की फळावर आपला अधिकारच नव्हता. म्हणजे जसं त्याचा निवडणुकीत मार बसल्यानंतर मग पोस्ट फॅक्टो अनालिसिस चाललं आहे की अरे असं झालं सगळं, तसं आम्ही काहीतरी एक ठरवून बसलेलो असतो आणि त्याच्यासाठी जोरात प्रयत्न करतो आणि मग ते नाही झालं तितकं मनासारखं, मग स्वतःलाच एक प्रकारे काउन्सिलिंग केल्यासारखं की अरे फळावर तुझा अधिकार नव्हताच, असं नंतर जे मनामध्ये स्वतःला समजावणं हा प्रकार चाललेला असतो. गीता असं म्हणते की आधीच तू त्याच्यासाठी प्रिपेअर हो, की या धारणा सगळं झाल्यानंतर मग ते पण आवश्यक आहे, खचून जाण्यापेक्षा ते बरं आहे की बाबा फळावर अधिकार नव्हता तर परत कामाला लागा, पण आधीच आंतरिक ठेवण अशा प्रकारची तयारीची असली पाहिजे की त्या धारणा मुळात मनामध्ये स्थिर झालेल्या आहेत आणि मग कर्मक्षेत्रामध्ये उतरतो आहे. आणि त्याचा उपाय या श्लोकामध्ये किंवा किंवा या ओवीमध्ये आलेला आहे की योगस्थ हो पहिलं आणि मग कुरु कर्माणि. कुरु हे आज्ञार्थ पद आहे. गीतेमध्ये जे सगळ्या आज्ञा केलेल्या आहेत की युद्धस्व वगैरे, हा श्रीकृष्ण आणि अर्जुन गुरु शिष्य संबंध आहे आणि त्या याच्यामध्ये विद्यार्थ पद म्हणजे असं करावं, असं चांगलं असतं असं न सांगता आज्ञा केलेल्या आहेत सरळ सरळ. तसं ही आज्ञा आहे की कुरु कर्माणी, कर, कारण त्याच्याशिवाय तुला दुसरा ऑप्शन नाही आहे. आणि ते कसं कर, योगस्थ होऊन कर, ही पण आज्ञा आहे भगवंतांची अर्जुनाला आणि अर्जुनाच्या माध्यमातून आपल्याला, की योगस्थ हो आणि त्याच्यानंतर मग कर्मामध्ये उतर. तू योगयुक्त होऊनी फळाचा संग टाकूनी मग अर्जुना चित्त देऊनी कर्मे करी कर्मे. म्हणून आधीची ठेवण काय असावी ही सांगितलेली आहे. ज्याप्रमाणे रामकृष्ण असं म्हणत असत की फणस कापायचा असेल तर हाताला तेल लावून मग कापत जा, म्हणजे काय होईल की तो चीक चिकटणार नाही हाताला, हात चिकट होणार नाही. त्याप्रमाणे कर्म करतो आहे त्याच्यामधून आंतरिक स्थिरता ही हलू द्यायची नसेल कुठल्याही प्रकारे, आणि मुख्य उद्देशाशी सतत अंतःकरण उंच उद्देशाशी कनेक्टेड ठेवायचं असेल तर त्या धारणा मुळातच अंतःकरणात ठेवून मग कर्मक्षेत्रामध्ये उतरतो. आणि हे सांगण्यासाठी म्हणून योगस्थ हा शब्द अगदी पहिल्यांदा ह्याच्यामध्ये आलेला आहे. कारण कर्मावर अधिकार आहे, कर्मफळावर नाही, आणि कर्म न करण्याचा हेतू होऊन राहू नको, पण मग ते राहू नको मग कुठे राहा हा प्रश्न उरतो. कारण अंतःकरणाला कशाशी तरी सतत जोडलं जाण्याची स्वाभाविक टेंडन्सी आहे. ते काहीही न करता कशाशी निस्संग वगैरे ऐकायला शब्द भारी वाटत असले तरी निस्संग नसतोच माणूस कधीच जनरली, म्हणजे महापुरुषांची ती स्थिती आहे की निस्संग, कशाशी ना कशाशी तरी जोडलेलं जाणं हे आमची गरज आहे, एक प्रकारे टेंडन्सी आहे. स्वामींना मागे ज्या वेळेला योग हे म्हणजे काय आहे तर त्यांनी असं उत्तर दिलं होतं की योग ही टेंडन्सी आहे. आणि हे उत्तर इतकं अप्रतिम आहे की योग ही टेंडन्सी आहे, की तो विचार नाही आहे, ती धारणा नाही आहे, ती टेंडन्सी आहे जोडलं जाण्याची, कशाशी, परमतत्वाशी. हे मनुष्य जात सकळ हे सर्वदा भजनशीळ, असं जे ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलंय की एक उंच उद्दिष्ट आणि मुख्यतः ईश्वरासारखी गोष्ट की ज्याच्याशी जोडलं जाणं ही आमची नैसर्गिक प्रवृत्ती आहे. त्याप्रमाणे योगस्थ होण्याची कारण आवश्यकता काय आहे, कारण आम्ही कशाशी ना कशाशी तरी जोडलं जाणार, आणि जर का आम्ही ठरवलेलं नसेल की आम्ही कशाशी जोडलं जायचं तर आम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये लिप्त होऊन जाऊ शकतो. म्हणून अंतःकरणाने आधीच ठरवलेलं आहे की मी योगस्थ होईन, आणि ते योगस्थ होणं म्हणजे तरी काय, तर स्वशी कनेक्ट होऊन राहणं, स्वतःपाशी राहणं. आणि ते स्वतःपाशी राहणं ज्याला जमलेलं आहे त्याला हे कळतं आहे की ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मग त्या स्पर्शाने ज्याचं अंतःकरण आता स्थिरावलेलं आहे ती व्यक्ती ज्यावेळेला कर्मक्षेत्रामध्ये उतरते आहे त्याच्या त्याच्या त्यावेळेला मग कुठल्याही प्रकारच्या आंदोलनांनी, भावनिक किंवा बौद्धिक, ती फारशी हलत नाही, शांत राहते. कारण काय साधायचं आहे हे तिच्या दृष्टीने तिच्यापुरतं तिला क्लिअर आहे.
म्हणून योगस्थ कुरु कर्माणी याचा अर्थ स्वतःशी संबंधित होऊन राहणं काही काळ दिवसाचा, आणि ते शक्यतो कर्मक्षेत्रात उतरण्याच्या आधी म्हणजे सकाळच्या वेळेत राहणे. कारण आमचे दिवसाचे व्यवहार सगळे सुरू झाल्यानंतर आम्ही कशा कशामध्ये वेगवेगळ्या प्रकृतीच्या व्यक्ती आमच्या आयुष्यामध्ये येत असतात, वेगवेगळ्या घटना दिवसभरात घडणार असतात, त्याने आंदोलनांमध्ये सगळ्या म्हणजे वरखाली होण्यामध्ये स्वाभाविकताच माणूस जातो. त्याच्या आधी प्रिपेअर्ड हो की थोडंसं ध्यान कर. योगस्थ हो म्हणजे तरी काय कर, ध्यान कर आणि काय, योगस्थ कुरु कर्माणी. आणि त्याने काय होईल की ते अंतःकरण स्वतःपाशी राहायला शिकलेलं आहे आणि त्या स्वतःपाशी राहण्याने आता त्याला बाह्य गोष्टी या स्वाभाविक रीतीनेच सहजपणे करण्याची शक्ती प्राप्त होते. अंतःकरणाची स्थिरता जी सगळी आहे ती जाण्याचं मुख्य कारण म्हणजे पाचही ज्ञानेंद्रिय असं ज्याला आपण म्हटलं जातो, मुख्यतः मनाच्या साह्याने त्याच्यामधून पुढे गीतेने जसं म्हटलेलं आहे की इंद्रियाणाम ही चरताम यन्मनो अधि अनुविधीयते, की वेगवेगळ्या विषयांमध्ये चरण करणाऱ्या म्हणजे चरणाऱ्या नव्हे पण ते चरतच असतात ते एक प्रकारे, पण त्याच्यामध्ये विचरण करणाऱ्या इंद्रियांच्या मागोमाग जे मन जातं त्याचं काय होतं, तदस्य हरती प्रज्ञाम वायुर्नावमिवांबसे. एखादी होडी नाव ज्याप्रमाणे वायूने इतस्ततः मार्ग सोडून भरकटतं ती नाव समुद्रामध्ये, त्याप्रमाणे अशा प्रकारे इंद्रियांच्या मागे धावणारं जे मन आहे ते जर का तसंच धावत राहिलं तर बुद्धी ही मुख्य मार्गापासून भरकटून जाऊ शकते. म्हणून त्या बुद्धीला कुठे स्थिर राहायचं आहे ते डेस्टिनेशन स्वतःपाशी हे आधीच माहिती आहे आणि त्याचा स्पर्श दिवसभरामध्ये ती सुरुवातीलाच घेऊन ज्या वेळेला असते त्यावेळेला तयार मनोभूमिकेने आता आम्ही कामं करतो, जे जे काही प्राप्त कर्तव्य कर्म आहे ते. म्हणून आमचं प्राप्त कर्तव्य कर्म दरवेळेला अगदी सात्विक प्रकारचं आणि असं गोड असेल असं नाही, पण जे काय आहे त्याच्यामधून आम्हाला प्राप्त तर तेच आहे करायचं. म्हणजे एखादा व्यक्ती राजकारणामध्येच असेल तर त्या एवढ्या प्रकारच्या गोष्टी डील करायला लागत आहेत, कुठे सात्विक बित्विक काय असतं ते सगळं. म्हणजे अगदी राजकारणातच घ्यायला पाहिजे अशातला भाग नाही, माणूस जिथे आहे तिथे राजकारण सुरू करू शकतो आणि ज्याला त्यात पडायचं नसतं तो माणूस मग सतत मग चलबिचल चलबिचल करत राहतो की अरे हे सगळं काय काय, तू शांत बसलास तर काही नाही. म्हणून जगाकडे बघण्याचा आमचा दृष्टिकोन हे आम्ही आतमध्ये कशा कुठल्या पातळीवर आहोत त्याच्यावर अवलंबून असतो. म्हणजे खूप आनंदाची घटना घडलेली असेल आणि त्यावेळेला एकटाच आहोत आपण, दुसरं कोणी नाही आहे, शांत रस्त्यावर फिरतो आहोत, आत आनंदी असल्यामुळे ते सगळं वातावरण पण प्रसन्न वाटत जातं की किती छान आहे असं जे वाटतं. आणि त्याच वेळेला जर का काही खूप वाईट घटना घडलेली असेल तर तो एकटेपणा नकोसा वाटायला लागतो. हे सगळं काय आहे, आतमध्ये ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे बाहेर रिफ्लेक्ट करून माणूस बघत असतो. म्हणून जग कसं दिसतं आम्हाला, आम्ही जसे आत आहोत तसं दिसतं त्या त्या वेळेला. चांगल्या माणसाला सगळं चांगलं दिसत राहतं आणि वाईट माणूस असेल, ज्याप्रमाणे स्वामी माधवनाथ जसं म्हणायचे की चोराला एक स्पेशल दृष्टी असते की कुठे गेल्यानंतर काय चोरायचं कळतं, कारण आतमधली भूमिका क्लिअर आहे त्याची की काय करायचं. तसं ज्ञानी व्यक्तीला आतमध्ये ज्ञानाचा प्रकाश स्पष्ट असल्यामुळे सगळ्या गोष्टी ज्ञानमय दिसतात, ईश्वराचा आविष्कार म्हणून दिसतात. याचं कारण की आतमध्ये क्लॅरिटी आहे, काय बघतो आहोत आपण त्याची. त्याप्रमाणे योगस्थ होण्याचं हे जे कारण आहे किंवा त्याची जी आवश्यकता आहे ती ही आहे की अंतःकरण स्थिर राखणे. आणि तसंच राखल्यानंतर आता ते कर्म आणि योग योगयुक्त होऊन फळाचा संग टाकून, म्हणून संगम त्यक्त्वा म्हणजे कसला संग, फलाचा संग. फलाचा संग म्हणजे सुद्धा फळाच्या आशेचा संग. फळ टाकून द्या असं म्हणालेलं नाही आहेत, फळाची आशा मनामध्ये ठेवू नको आत्तापासून, कारण ते तू कर्म करत असताना आपोआपच हळूहळू प्राप्त होऊन जाणार आहे. पण त्याच्यामध्येच रमून राहिलास तर तू आत्तापासून विनाकारण सारखा टेन्शनमध्ये, नर्वस, ते जमेल की नाही याच्यामध्ये तुला ते न जमण्याची शक्यता जास्ती आहे. जनरली माणूस बाय रिफ्लेक्स किंवा बाय इन्स्टिंक्ट ज्या वेळेला करतो त्यावेळेला तो चांगलं करत असतो, पण सारखं कॉशियस होऊन करायला गेलं तर माणूस चुकतो. याचं कारण की तो नको तितका संबंधित झालेला आहे रिझल्टशी. त्यापेक्षा नैसर्गिक रीतीने तुला जी स्किल्स प्राप्त आहेत आनंदाने कर. आणि हे आनंदाने करण्यासाठी जे अंतःकरण मोकळं असायला पाहिजे, ते मोकळं असण्यासाठी ते तितकं बलवान असायला पाहिजे. ते बलवान असणं ध्यानाच्या माध्यमातून आम्हाला साधत असतं. म्हणून ध्यानयोगाला जे विशेष महत्त्व आहे की त्याच्यामध्ये सर्व काय गोष्टी काही वेळ सोडून स्वतःपाशी येऊन बसणं असं रोज करायला पाहिजे. योगस्थ कुरुकर्माणी हा एक आयुष्याचा उद्देश म्हणून मान्य करणं किंवा उद्दिष्ट म्हणून मान्य करणं एक भाग. दुसरा भाग आहे की आम्ही आमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये ते इम्प्लिमेंट करणं, अर्धा तास पाऊण तास जे काही आम्हाला जमत असेल तेवढा वेळ, आणि त्याने तयार झालेल्या भूमिकेने अंतःकरणाने आता ज्या वेळेला ती व्यक्ती कर्मामध्ये उतरते आहे त्यावेळेला ते सहज कर्म सौंदर्यपूर्ण करण्याची विशेष क्षमता तिला आता प्राप्त आहे. कारण त्याच्या न होण्याने किंवा होण्याने त्याला फार आतून फरक पडत नाही.
सहज म्हणून ती गोष्ट ईश्वराचा प्रसाद म्हणून कर्म केल्यासारखं कर्म करणं, कोणाला तरी दाखवण्यासाठी किंवा किंवा कोणाला तरी इम्प्रेस करण्यासाठी म्हणून पण ते चाललेलं नाही आहे, सहज म्हणून चाललेलं आहे, आनंदासाठी स्वतःच्या चाललेलं आहे. संगम त्यक्त्वा असं जे म्हटलेलं आहे तर संग याचा अर्थ फळाच्या आशेचा संग सोडलेला आहे. आणि त्याच्यानंतर तू योगयुक्त होऊनी फळाचा संग टाकूनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे, मन लावून काम कर. हा जो उत्साह आहे, मागच्या वेळेला आपण बघितलं होतं की आदर्श करता जो सात्विक करता गीतेने अठराव्या अध्यायामध्ये म्हटलेला आहे की मुक्तसंगो नहमवादी धृत्युत्साह समन्वित, धृती आणि उत्साह यांनी पुरेपूर भरलेला आहे अंतःकरण, अशा प्रकारची व्यक्ती. एकतर त्याला त्या जे काम समोर पडलेलं आहे किंवा आलेलं आहे तसं त्याला पुरेसं ज्ञान आहे, ते कसं करावं हा एक भाग, करायची इच्छा आहे, उत्साह आहे आणि तितकं धैर्य पण आहे की जर का नाही जमलं तर मी तरीसुद्धा मी पूर्णत्वाला न्यायचा प्रयत्न करेन. अशा प्रकारे जो आहे सिद्धसिद्धोर निर्विकार हा शब्द इकडे पण आलेला आहे आणि तिथे पण आहे की सिद्धसिद्धो समोभूत्वा इथे म्हटलं आणि तिथे तो करता तो विकार पावत नाही, ते सिद्धीला गेलं किंवा नाही गेलं. म्हणून आचरिता सिद्धी गेले तरी काजासी कीर आले, ह्याच श्लोकावर ज्ञानेश्वर महाराजांनी जे भाष्य केलेलं आहे की फलाशा सोड म्हणजे काय की आचरिता आचरता सिद्धीला गेलं, पूर्णत्वाला गेलं तर ते तसं आवश्यक होतं, त्याच्यासाठीच कर्म सुरू केलं होतं. पण तरी ठेली परी ठेलिया ही सगुण झाले ऐसेची मानी, की नाही झालं, ठेलिया म्हणजे नाही झालं तितकं पूर्णत्वाला नाही गेलं तरी ते झालं असं समज. असं कसं समज, माझ्याकडून पूर्णत्व झालं प्रयत्नांचं असं समज. कर्म पूर्णत्वाला नाही गेलं पण माझ्याकडून जेवढं देऊ शकलो मी ते दिलं, आता काय ईश्वराची इच्छा. पण ईश्वराची इच्छा हे नंतर नाईलाजाने म्हणणं असं गीतेला अभिप्रेत नसून, जसं आयुर्वेदामध्ये दोन प्रकारचे आयुर्वेदाचे मोटिव्ज काय हे आम्हाला म्हणजे फर्स्ट इयरलाच पोरं पाठ करतात, त्यातलं एक असतं की स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आणि आतुरस्य विकारप्रशमन. आतुर याचा अर्थ आजारी व्यक्ती, पण आजारी व्यक्तीचा विकार बरा करणं हे सेकंडरी आहे. स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम हे पहिलं सांगितलेलं आहे की जो बरा आहे त्याने बरं राहावं, वेलनेस हे जे आता आलेलं आहे सगळं, तर त्याचं कारण की सगळं झाल्यानंतर आता स्वतःला समजावणं ह्याच्यापेक्षाही आधीच तयार राहणं, योगस्थ राहणं, आणि जे काही होणार आहे ते ईश्वराच्या शक इच्छेने होणार आहे, त्याने दिलेल्या शक्तीनुसार होणार आहे आणि माझ्याकडून मी पूर्णत्वाने करेन, ईश्वराची पूजा म्हणून करेन आणि नाही झालं तरी ते ही ईश्वराची इच्छा असं स्वतःला समजावून आता कर्म कर.
हे म्हणत असताना ते कर्म पण चित्त देऊन कर हे मुद्दाम सांगितलेलं आहे. नाहीतर आम्हाला काहीतरी योगच साधायचा होता आणि हे काय आता आलंय, आता कसं तरी केलं तरी पुन्हा आम्ही ध्यानाला बसू असं नको करू, कारण हे काहीतरी करून टाकू ही जी भूमिका आहे ती ध्यानामध्ये पण येणार आहे. <laughs> करून टाकू, कारण ती कुठलंही कर्म हे शेवटी आमचं अंतःकरणाची जडणघडण करत असतं आणि त्याच्यामधून जर का आम्हाला एखादी गोष्ट अप टू the mark न करण्याची सवय लागलेली असेल तर ते विस्कळीत व्यक्तिमत्व ज्यावेळेला अध्यात्मामध्ये येतं त्यावेळेला पण ते करून टाकू याच भूमिकेत असतं आणि मग ते ध्यान पण चाललंय चाललंय नाही चाललंय नाही चाललंय अशाच भूमिकेत ते राहतं. म्हणून कुठलंही कर्म करताना त्याच्यामध्ये हे विशेष कर्म आहे किंवा हे सामान्य कर्म आहे अशा प्रकारे भेदभाव न करता चित्त देऊनी करी कर. जे स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे की तख्तनशीन बादशाह आणि रस्ता झाड साफ करणारा कर्मचारी जो असतो हे दोघेही सारख्याच गौरवाचे अधिकारी आहेत, जर का ते आपापली कर्म नीट करत असतील तर. म्हणून कर्म कुठला आहे ते विशेष आहे का समाजाच्या दृष्टीने, सामाजिक रीती दृष्टीने या दोन कर्मामध्ये त्याच्या मूल्यामध्ये भरपूर फरक आहे. एखादं राज्य चालवणं आणि रस्ता स्वच्छ करणं ते सामाजिक पातळीवर आहे, पण आंतरिक पातळीवरती व्यक्ती ते कर्म किती मन लावून करत आहे करते आहे, उत्कृष्ट रीतीने करते आहे, त्याच्यावर त्याची उन्नती अवलंबून आहे. त्यामुळे त्या दृष्टीने त्या कर्मामध्ये अजिबात भेद नाही. म्हणून आम्हाला प्राप्त असलेलं कर्तव्य कर्म हे आम्हाला तितकं आवडलेलं आवडणारं नसलं किंवा आम्हाला तितकं प्रतिष्ठेचं वाटत नसलं तरीसुद्धा त्याच्यातूनच आम्हाला स्वतःची अंतःकरणाची घडण घडवायची आहे हे आम्ही विसरता कामा नये असं गीतेला सांगायचं. म्हणून प्राप्त कर्तव्य कर्म ह्याच्या बाबतीत एक नाईलाज अशा प्रकारे किंवा चाललंय कंटाळा म्हणून करतो आहे कसं तरी, आता न करण्याने भागणार नाही आहे असं नको ठेवू, उत्साही राहा. चित्त देऊनी करी कर्म. मग त्याला रामकृष्णांनीच, आता त्यांचे सगळे संन्यासी शिष्य होते ती मुलं, संन्यासी मनोवृत्तीची, पण किती ते रामकृष्णांसारखी विरक्त व्यक्ती पण व्यवहाराला किती पर्टिक्युलर होती की स्वामी योगानंद म्हणजे योगेन म्हणायचे त्यावेळेला, त्यांना त्यांनी एकदा एक स्वयंपाकघरात लागणारी एक वस्तू, तवा किंवा असं या टाईपची आणायला सांगितलेली होती, कढई किंवा तवा टाईप असं. तर ते त्यावेळेला बिडाच्या, बीड असतं ना लोखंड, त्याचं ते घेऊन आले आणि नीट चौकशी करून आणलंच ना विचारून, तर हो म्हटले, फारसं काही बोलले नाही. आणि ते लगेच तुटलं थोड्या वेळामध्ये. तर ते म्हणाले तू काय सांगून आणलंस त्यांना? तर त्यांना ब नीट तपासून आणलं नाही, त्यांना असं सांगितलं की असं असं मठामध्ये हवं आहे संन्या, मी थोडंसं धर्माची भीती घालून वगैरे <laughs> चांगलं ते वगैरे असं सांगून आणलं.
असं करायचं नाही म्हणाले, नीट तपासून आणायचं, भाव करायचा नीट, आणि वर काही जर का म्हणजे परतावा मिळत असेल, कॅशबॅक म्हणतो आपण तसं, तो पण घ्यायचा <laughs> आणि आणायचा. म्हणून कर्म करत असताना आता आम्ही एका वेगळ्याच स्वतःला काय म्हणतात त्याला काल्पनिक विश्वामध्ये न वावरता ते कर्माच्या ज्या ज्या आवश्यकता आहेत त्या पूर्णत्वाने करणं, त्याच्यामध्ये आम्ही कोण आहोत आणि मग ते कशासाठी आहे सगळं बाजूला ठेवू, आत्ता ते कर्म नीट. ते त्यावेळेला तसं ज्या गोष्टी आवश्यक आहे व्यवहाराच्या दृष्टीने त्याच्यामध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज न करणं, पण त्याचं फळाबाबतीत फार कॅल्क्युलेटिंग न राहणं असं त्यांना सांगायचं. त्याच्या बाबतीत म्हणजे व्यवहाराच्या दृष्टीने म्हणून ज्ञानी व्यक्तीने कसं कर्म करावं हे जे पुढे सांगितलेलं आहे गीतेने, तर त्याच्यामध्ये ज्याप्रमाणे आसक्त व्यक्ती ज्या जोराने कर्म करते त्याचप्रमाणे ज्ञानी व्यक्तीने पण जोशयेत सर्व कर्माणी असं म्हटलेलं आहे की तितक्याच जोराने तितक्याच वेगाने ते सगळं कर, पण आतमध्ये निस्संग राहा. हे जे भाग आहे हे ह्या सगळ्या म्हणजे एकतर संतांची हे हे उपकार आहेत, पण मला विशेष वाटतं काय काय वेळेला की ज्यांना संत असं आपण नाही म्हणत, पण उंचीचे खूप उंचीचे जे वाङ्मय वांग निर्मिती करणारे व्यक्ती आहेत, तर त्याच्यामध्ये गीतरामायणामध्ये ज्यावेळेला ते गीत आलेलं आहे की भरताला ज्यावेळेला राम आता राम वनवासात आलेत आणि त्याच्यानंतर भरत त्यांची समजूत काढण्यासाठी म्हणून तो वनवासात आलेला आहे, आणि आता ते म्हटले आम्ही तर येणार नाही कारण की पित्याची आज्ञा पालन करणं आहे, तुलाही आहे मलाही आहे, त्याप्रमाणे परत जा आणि राज्य कर. आणि त्यावेळेला जी आज्ञा केलेली आहे रामाने त्या गीतामध्ये आलेलं आहे ते की तू परत गेल्यानंतर बाहेर सगळे भोग भोग पण आतमध्ये मात्र निस्संग राहा, हे राम भरताला सांगत आहेत आणि ते गदिमांनी त्या काव्यामध्ये आणलेलं आहे. म्हणून ते बाह्य योग्य रीतीने वागणं हे न सोडता आतमध्ये मात्र निस्संग राहणं, कमलपत्राप्रमाणे ते राहतात संत असं जे म्हटलं जातं, त्याचा अर्थ हाच आहे की त्याच्यामध्येच राहायचं असतं. संतांना काही एक वेगळं डिस्काउंटेड असं सगळं विश्व मिळालेलं नसतं, सगळ्या त्याच गोष्टीमधून चाललेले असतात ते पण, पण ते निर्लिप्त असतात आणि आम्ही मात्र सगळ्या गोष्टींमध्ये वरखाली असे टेन्शनमध्ये टेन्शनमध्ये फिरत असतो, ते शांतपणे असतात. ह्याचं कारण आतली भूमिका स्पष्ट आहे. ज्ञानस्थिती हा एक वेगळा भाग आहे, पण भूमिकेने तरी आम्ही योगस्थ राहू. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना ते कर्म मात्र कौशल्य रीतीने पूर्ण रीतीने केलंच पाहिजे. ह्याच्यामध्ये भगवंत कुठेही अर्जुनाला सूट देत नाहीत, कारण अर्जुनासमोर जे आता कर्तव्य कर्म आहे ते युद्धासारखं कर्तव्य कर्म आहे की जिथे करून टाकलं असं करता येणार नव्हतं, नीट त्यांना संपवावंच लागलं असतं युद्ध, जी आवश्यकता होती. त्याप्रमाणे आमच्याकडून पण आम्ही ते कर्म उत्कृष्ट रीतीने करायचा प्रयत्न करू. आणि कशा रीतीने असतं म्हणजे ह्या आतून समज ज्यांची पूर्णतः डेव्हलप झालेल्या व्यक्ती असतात, संतत्वाला पोचलेल्या, त्या सुरुवातीपासून अशा प्रकारची कर्म नीट कशी करत असतात. कलावती आईंचं ते उदाहरण आहे, लहान बाळ म्हणत त्यांना.
आणि नदीवर त्यावेळेला स्नानासाठी आणि त्याच्यानंतर कपडे धुवायला वगैरे जात असत. तर साबणाची वडी, आता आपल्याला ह्या वॉशिंग मशीनच्या जमान्यात हे थोडंसं इमॅजिनच करायला लागेल म्हणजे, पण त्या ज्यावेळेला कपडे धुत असत त्यावेळेला साबणाची वडी जी असेल ती सर्व बाजूंनी सारखीच झिजलेली असेल. म्हणजे ती पातळ होत गेली तरी सर्व बाजूंनी तशीच पातळ होत जात असे. आणि आकार तिचा कुठेही म्हणजे आपला जसा साबण नंतर चौकोनी असतो तो गोल असा वेगवेगळे आकार घेतो, तसं न घेता ती चौकोनी वडी शेवटपर्यंत तशीच झिजलेली असे. बायका कौतुक करत की तुला कसं काय जमतंय. आता ह्याचा म्हणजे असं आमची अशा आम्ही वड्या झिजवू शकलो तर योगस्थ असा भाग नाही आहे, पण ती व्यक्ती समोर असलेलं कपडे धुण्यासारखं कर्म एवढं लहान मूल कसं करत असेल नीट, हे तन्मयता कर्मामधली शिकण्यासारखी गोष्ट. आणि त्याप्रमाणे जी व्यक्ती आम्ही जे जे काही आमच्यासमोर आहे ते तितक्या तन्मयतेने करू शकलो तर ते कर्म आपोआप सुंदर होतं, सौंदर्यपूर्ण रीतीने होतं. आणि तसं केल्यानंतर त्याचा जो प्रसाद म्हणजे अंतःकरणाची शांतता, प्रसन्नता हा ताबडतोब प्राप्त होत असतो. तो कधीतरी मिळेल असं नाही, त्याच वेळेला मिळेल. फळ रूपाने प्रत्यक्षात जो मिळायचा आहे तो प्रसाद मिळेलच, ज्याप्रमाणे इतर फॅक्टर्स काम करत आहेत. पण मुख्यतः अंतःकरणाची प्रसन्नता हा प्रसाद कर्माचा लगेच प्राप्त होऊन जातो. आणि त्याच्यासाठी अंतःकरणाची मुख्य भाग जो आहे योगस्थ होणं रोज काही काळ, आणि त्याच्यानंतर त्या मानसिकतेत असणं, योगाच्या भूमिकेत असणं, आविर्भावात असणं आणि ते कर्म उत्कृष्ट करणं, ह्या दोन्ही गोष्टींनी म्हणून तो कर्मयोग पूर्ण होत असतो. एक कर्म आहे आणि दुसरा योग आहे, पण त्याचा एक सांधा आहे तो अंतःकरणाच्या भूमिकेवर आहे की कर्म ध्यानाची ध्यान म्हणजे कर्म करत असताना आम्ही ध्यान करू शकत नाही, पण ध्यानाचं इम्प्रेशन घेतलेलं अंतःकरणच कर्मामध्ये उतरत असतं आणि ते कर्म सहज करण्यापणे करण्याची, छान करण्याची कपॅसिटी प्राप्त झालेलं अंतःकरण आहे. म्हणून कर्म आणि योग ह्याचा संयोग ह्या प्रकारे होत असतो. केवळ फळाचा अधिकार नाही वगैरे एक वैचारिक भूमिका प्राप्त करणं किंवा समजणं हा एक भाग, पण प्रत्यक्ष करण्यासाठी ते अंतःकरण जे जोडलं जातं ते जोडलं जाणं उंच उद्दिष्टाला आत्मज्ञानासारख्या, ते झाल्यानंतर तो कर्मयोग आम्ही आचरणाच्या पातळीवर आता आलेला आहे. एक विचारांनी समजणं आहे आणि दुसरं म्हणजे आचारामध्ये तो येणं. जितक्या प्रमाणात करू तितक्या प्रमाणात ते आम्हाला साधेल. जसं भाऊसाहेब महाराज उमदीकर म्हणत असत की भक्त किंवा गणेशनाथ महाराज म्हणत असत की भक्ती तितकी प्राप्ती असं जे म्हणत असत, त्याप्रमाणे या सर्व अध्यात्माच्या प्रवासामध्ये आम्ही जेवढ्या फ्रिक्वेन्सीने आणि जेवढ्या इंटेन्सिटीने योग आचरू तितक्या फ्रिक्वेन्सीने आणि इंटेन्सिटीने ही कर्मकुशलता आम्हाला प्राप्त होईल. अगदी संतांच्या पातळीवर नसेल, थोडंसं समाधान का होईना आम्ही प्राप्त करून घेऊ शकतो, जेवढ्या पातळीवर आमचं अध्यात्म आमच्यामध्ये रुजलेलं आहे तेवढ्या पातळीवर. हा जो सगळा भाग आहे त्याच्यातला कर्मयोगाचाच प्रवाह ज्ञानेश्वरी नित्यपाठामध्ये जो आला आहे त्याचा पुढचा भाग आपण पुढच्या वेळेला बघूया. हरिओम तत्सत.